सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Sheetal ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वामीमय लाईफ फॅमिलीचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना स्वामींची मूर्ती किंवा आपल्या देवघरामध्ये देवी देवतांना अभिषेक केल्यानंतर पुसण्यासाठी असा नॅपकिन किंवा टॉवेल हा होता. तर ज्या मी स्वामींना पुसते तसे नॅपकिन बघा तुम्ही अगदी तुमच्या किचनमध्ये सुद्धा यूज करू शकता आणि देवी देवतांना तुम्ही त्यांनी स्वच्छ म्हणजे वेगवेगळा घ्या, नाही तर किचनमध्ये पण आणि देवाला पुसायला पण एकच तुम्ही कराल असं करू नका.
दुसरं
किचनचा वेगळा ठेवा आणि देवी देवतांना पुसण्याचा वेगळा ठेवा.
काढतोय कोण? काय ऍड
तर हे बघा हे असे नॅपकिन आपल्याकडे मिळतात, तुम्हाला माहिती आहे. आता हे मी का यूज करते, कारण मला हे सोयीचं जातं, कारण दोन्हीकडे मला पुसता येतं.
कोण काढतंय म्हटलं?
तर बघा मी एक चार दिवसात एकदा ह्याला वॉश करते, स्वच्छ करते.
घेताय ना. हा, घे. तिला बसव.
तर ओले देव इकडून पुसायचे आणि सुकलेले जे देव आहेत ते ह्या बाजूने पुसायचं आणि नंतरच्या वेळेस ह्या दोन्ही बाजूचा आपण यूज करायचा.
हम्म.
तर खूप सुंदर असे हे नॅपकिन आहेत बरं का, खूप छान क्वालिटीचे आहेत.
तूप दिवा मोठा. एक एक द्यायला सांग.
तर हे नॅपकिन सुद्धा तुम्ही आपल्याकडनं ऑर्डर करू शकता, खूप सुंदर आहे.
हा?
फक्त एकशे पन्नास रुपये, दीडशे रुपये तुम्हाला एक नॅपकिन मिळणार आहे.
हे काढ.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही आता कलर बघू शकता.
तूप दिवा घे मोठा.
हा कलर जो आहे तो लाल कलर आणि व्हाईट कलर आहे, लाल आणि व्हाईट दोन्ही कलरमध्ये हा उपलब्ध आहे.
तिला काढून दे आणि मग तिला काढून दे ऍड, म्हणजे पॅक करायचं.
त्याचबरोबर बघा हा जो आहे तो पिंक कलरमध्ये उपलब्ध आहे. हा जो तुम्ही बघताय तो पिंक कलरमध्ये आहे, पिंक कलरमध्ये हा तुम्हाला आपल्याकडे मिळतो.
हा, जा काढ जा. स्तोत्र घे.
तर तुम्ही किचनसाठी वेगळा घ्या आणि देवघरामध्ये देवी देवतांना पुसण्यासाठी वेगळा घ्या.
कस्तुरी बॅग घे.
तर खूप सुंदर असा हा नॅपकिन आहे, हा पिंक कलरचा आहे.
स्तोत्र, स्तोत्र.
एकशे पन्नास रुपये सगळ्या नॅपकिनची प्राइस राहील. त्याचबरोबर बघा हा सुद्धा सेमच आहे, आता तुम्हाला मी दाखवला लाल कलर आणि ह्याच्यामध्ये बघा व्हाईट, लाल व्हाईट कलर हे दोन्ही सेम आहेत.
अत्तर, अत्तर. चाफा, चाफा अत्तर.
तर तुम्ही कोणताही ऑर्डर करू शकता. हा सुद्धा आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा नॅपकिन आहे. स्वामींना पुसण्यासाठी मी हा घेते. तर त्याच्यामध्ये बघा हा पण आहे फेंट पिंक जो आहे तो हा डार्क पिंक आहे आणि हा फेंट आहे.
पवित्र अत्तर कुठचं? पवित्र जल एकशे वीसच आहे ना ते?
जो हवा तो स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. असं सेम आहे, खूप छान अशा क्वालिटीचा हा नॅपकिन आहे.
एक फुटचं तरी द्यायचं.
चला रे, हे कुठे आहे?
देवी देवतांना पुसण्यासाठी किंवा आपल्या आपल्या किचन घरामध्ये सुद्धा तुम्ही ह्याचा
डबल पेपर.
कशाला?
यूज करू शकता.
डबल पेपर फोटो आहे ना त्यात?
नाही.
ठीक आहे, फोटो घेतले.
त्याचबरोबर बघा बऱ्याच ताईंना असा मळ खपाव हवा असतो ब्राऊन कलर, तर हा ब्राऊन कलरचा पण आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर
हाय हाय, स्तोत्र आहे ते, फोटो नाही.
फोटो नाही, फोटो नाही.
आहे, छान आहे. हा सुद्धा दीडशे रुपये, सगळे नॅपकिन दीडशे रुपये.
स्तोत्र पुस्तक.
पुस्तक घेतलं की.
त्यासोबत बघा हा एक कलर आहे, ह्याच्यामध्ये व्हाईट आणि पर्पल आणि पाठीमागं असा
कस्तुरी बॅग घेते.
मनीषाताई, फक्त रांगोळ्या आहेत हं?
कलर आहे बरं का. हे बघा अशा कलरमध्ये हा येतो, दोन्ही कलर ह्याच्यामध्ये ऍड आहेत.
म्हणजे स्तोत्र पुस्तक. ऐका, दोन मोठ्या मोठे आहेत हे, दैनंदिनी चार आहेत आणि सात हे आहेत
तर ज्यांना हा हवा त्यांनी अगदी हा घेतला तरी सुद्धा चालेल. हे बघा खूप सुंदर कलर आहे. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये बघा हा
श्रीवाला डब्बा.
आणि नाम आहे, हे नाम झालं.
ब्ल्यू कलर आणि व्हाईट कलर, ब्ल्यू आणि व्हाईट कलर सेम असे नॅपकिन येणार तुम्हाला.
डबा दे.
कारण तुम्ही चारी बाजूनी देवी देवतांना पुसू शकता वॉश केल्यानंतर किंवा अभिषेक केल्यानंतर देवी देवतांना, आणि
श्रीवाला डबा.
धूप कोण चाफा दे.
ह्याच्यातून चांगलं पुसलं जातं बरं का.
धूप कोण चाफा.
त्यासोबत बघा हा एक आहे आणि हा एक वर्ष काय दोन वर्ष सुद्धा टिकतो बरं का, कारण आपण देवी देवतांनाच पुसत असतो, त्यामुळे आपण आपल्या घरच्या यूजसाठी वापरतो तेव्हा एका वर्षातून एक दोन तीन चार लागतात.
तो दे एकशे वीस. इकडेच आहे. एकशे वीस.
पण देवघरामध्ये कायम वेगळा कपडा ठेवा देवी देवतांना अभिषेक केल्यानंतर पुसण्यासाठी.
चाफा, सोप चाफा.
तर बघा हा एक कलर आहे, जेव्हा जे कलर उपलब्ध असतील ते तुम्हाला कुरिअरमधून पाठवले जातील, ऑप्शन नसेल तर, त्यामुळे समजून घ्या.
एकशे वीस जल दे.
त्याचसोबत बघा हा एक आहे पांढरा कलर आणि ह्याला असं ग्रे कलर आहे.
कुठचंही दे, नाव नाही सांग.
तर हे एवढे नॅपकिन आहेत, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामींचं नाईट वस्त्र किंवा आता बघा गरम होतंय खूप, तर माऊलींना कॉटनचं काहीतरी बऱ्याचशा ताईंना घालण्यासाठी हवं होतं, तर हे कॉटनचं नाईट वस्त्र असं ह्याला म्हणतात.
कस्तुरी धूप स्टिक, चंदन पावडर, दोन आहेत ना? कस्तुरी चंदन टिक्का पंच्याऐंशी वाला,
हे बघा असं कॉटनचं नाईट वस्त्र आणि तुम्ही एकादशी दिवशी सुद्धा हे उपरणं त्यांना घालू शकता, खूप सुंदर दिसतात.
अष्टगंध,
ह्याच्यासोबत बऱ्याचशा ताईंनी उपरणं आणि फर टोपी आपल्याकडे मागवली किंवा रात्री सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये एका उपरण्यामध्ये दोन उपरणे करू शकता कैचीने कट करून.
कुंकू, कुंकू
तर रात्री सुद्धा तुम्ही नाईट वस्त्र खूप गरम होतं, एक फूट मूर्तीसाठी हे आहे बरं का मोठं. तर हे उपरणं सुद्धा तुम्ही आमच्याकडून परचेस करू शकता. हे सुद्धा खूप सुंदर छान क्वालिटी, ह्याची प्राइस सेम आहे दीडशे रुपये ह्याची सुद्धा प्राइस आहे.
आणि फ्रीवाला डब्बा टाकते.
त्याचबरोबर बघा आज तुम्हाला प्युअर पैठणी स्वामींच्या कंता टोपी आणि शॉल बघायला मिळेल. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण कसं असतं की व्हिडिओ संपल्यानंतर बऱ्याचशाच गोष्टी स्टॉक आउट होतात, हे तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तर बघा खूप सुंदर असा हा वाईन कलर आहे, खूप गोड आहे बरं का वाईन कलर. त्याला बघा असा अस्तर आहे, वेलक्रो आहे, काम तुम्ही बघू शकता. प्युअर पैठणी आहे बरं का, शाईन आहे याला, सिल्क पैठणीमध्ये हे आम्ही बनवले.
चेक करते.
आणि त्याचसोबत बघा अशी टोपी आहे खूप सुंदर अशी आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळतात आपल्याकडे वस्त्र. कारण बघा मार्केटमध्ये तुम्हाला ब्रॉकेटचे वस्त्र तीनशे, साडेतीनशे, चारशे पर्यंत मिळतात, पण प्युअर पैठणी खूप कमी दरामध्ये आम्ही तुम्हाला देतोय.
मोठा दिवा तूप, हा मोठा दिवा तूप, कस्तुरी बॅग, महालक्ष्मी स्तोत्र, चाफा अत्तर एक, पवित्र अत्तर एक, धूप कोण चाफा दोन डब्बे, धूप स्टिक कस्तुरी, चंदन पावडर, हा
आणि कंता टोपी बघा खूप सुंदर आणि शाईन बघा, सिल्क पैठणीमध्ये हे सगळे वस्त्र आपल्याकडे आहेत. खूप सुंदर क्वालिटीचा हा वाईन कलर आहे, ह्याच्यामध्ये वाईन कलरमध्ये भरपूर क्वांटिटी उपलब्ध आहे. तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला एका कुरिअरमध्ये तुम्ही चार शॉल, पाच शॉल किती मागवू शकता, एखादी सुद्धा घेतली तरी चालते.
हा चंदन पावडर, कस्तुरी चंदन टिक्का, अष्टगंध, कुंकू झालं.
त्याचबरोबर बघा वाईन कलरमध्ये बघा डिझायनिंग म्हणजे सेम कलर आहे, फक्त डिझायनिंग वेगवेगळं आहे. हे बघा हे डिझायनिंग असं खूप सुंदर आणि वेगवेगळं आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान अशा क्वालिटीचं आहे.
सर ते एकशे वीस वाला अत्तर दे, हे द्यायचं ना जल, पवित्र जल ना?
त्याचबरोबर बघा हा वाईन कलर आता जो दाखवला त्याला लाइनिंग आहे आणि हा ह्याला अशी बॉर्डर आहे, त्यामुळे जो हवा त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे तुम्हाला. तर खूप सुंदर असा हा वाईन कलर आहे, बघा किती सुंदर गोड आहे. तर असा वाईन कलरचे आपल्याकडे भरपूर वस्त्र उपलब्ध आहेत, जे हवे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. जसं की नॅपकिन बघा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा अजून एक आहे आपल्याकडे वाईन कलर, म्हणजे वाईन कलरचे शॉल भरपूर आहेत. आता कसं असतं एकच कलर वाईन कलर म्हणजे ट्रेंडी कलर आहे, सगळ्यांना वाईन कलर आवडतो. तर हा एक आहे बघा वाईन कलर, म्हणजे वाईन कलरमध्ये बऱ्याचशा शॉल तुम्हाला आमच्याकडे मिळतील बघायला. जवळपास बघा एक बारा क्वांटिटीमध्ये आम्ही बनवल्यात, कारण काय होतं की एकाच वेळेस सगळ्यांना वाईनच कलर हवा असतो. तर वाईन कलर हा खूप चांगला आहे आणि खरंच स्वामींना घातल्यानंतर खूप छान दिसतो, त्यामुळं ह्या सगळ्या वाईन कलरचे शॉल आहेत.
हे बघा खूप सुंदर. हे बघा हा सुद्धा गोड आहे, ह्याला असं टोपीला डिझायनिंग आहे. सिल्क पैठणीमध्ये वाईन कलर, अकरा इंच एक फूट, जी माझी देवघरात स्वामींची मूर्ती आहे त्यासाठी हे वस्त्र आहेत बरं का. कारण बऱ्याचशाच ताई पाच इंच सात इंचासाठी मागतात, पण प्युअर पैठणी पाच आणि सात इंचासाठी नाही येत. मी अगोदरच क्लिअर करते, कारण कसं असतं बऱ्याच ताई मेसेज करतात पाच इंचालाच बनवा, सात तर नाही बनत. तर बघा हा हा सुद्धा खूप गोड आहे बरं का, कांदापात कलर आहे, घातल्यानंतर माऊलीला खूप गोड दिसतो. खूप सुंदर असा हा कलर आहे. प्युअर पैठणी, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा खूप सुंदर असा बघा हा फिरता कलर आहे, खूप सुंदर असा हा फिरता कलर आहे. हा सुद्धा खूप गोड आहे बरं का. ज्यांना हवा त्यांनी अगदी हा ऑर्डर केला तरी चालेल. आणि त्याची प्युअर पैठणी टोपी तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता, अशीही घालू शकता किंवा अशीही तुम्ही यूज करू शकता. दोन्ही साईडने तुम्हाला टोपी घालता येते माऊलींना. त्याला फिरता कलर मोरपंखी असं म्हणतात. तर त्याच्यामध्ये सुद्धा बघा भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे शॉल उपलब्ध आहेत. हे बघा चार चार पाच क्वांटिटीमध्ये आहेत, कारण एका वेळी चार पाच दहा बारा अशा बनवून आम्ही ठेवलेल्या असतात. भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या शॉल उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरी चालेल. कलर सेम येईल, फक्त थोड्याफार टोप्या चेंज येतील. तर हे बघा ह्याची टोपी अशी आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि गोड अशी स्वामी समर्थ महाराजांची ही शॉल आहे. त्याचबरोबर बघा आता जो तुम्ही मगाशी कलर बघितला त्या कलरमध्ये हा एक कलर आहे, म्हणजे सेम कांदापात, सेम कांदापात. हे बघा खूप सुंदर आणि गोड क्वालिटीचे कपडे आहेत, एकदम सॉफ्ट आहे बरं का, टोचणार नाही काही नाही. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचे वस्त्र स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळतात, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघा हा सुद्धा आहे, म्हणजे ह्या सेम कलर सेम येतो, फक्त बघा लाइनिंग किंवा ह्याचं जे काही बॉर्डर असते ते थोडेसे चेंज असतो, नाही कलर सेम आहे, टोप्या पण थोडाफार चेंज असतो, बाकी सगळं मटेरियल एकच असतं प्युअर पैठणी शॉलचं. झालं ते बघू त्यात कुठले कलर आहे. हे बघा सेम वाईन कलर, सर्वांचा आवडता फेवरेट वाईन कलर. आणि ह्या वाईन कलरला फक्त असं पिंक कलरचं हे आहे, काट आहे, वाईन कलर पिंक कलरचे काट सिल्कमध्ये आहे. खूप सुंदर मऊ आणि सॉफ्ट आहे बरं का. कारण कसं असतं मार्केट सारखं वेलक्रो किंवा एकदम खरखरीत कापड असतं तर टोचतं ते, तसं टिकली वर्क वगैरे डिझायनिंग काही नाही, एकदम चांगल्या क्वालिटीचे सॉफ्ट आणि छान कपडे आहेत आपल्याकडं. तर बघा हा एक कलर आहे, खूप सुंदर कलर आहे, हा फिरता कलर आहे, त्याला तुम्ही पर्पल कलर किंवा धूपछाव कलर म्हणू शकता. हा खूप गोड दिसतो बरं का माऊलीने घातलं तर. कम्युनिटीमध्ये बघा मी माऊलींचा एक फोटो शेअर केलेला आहे, हे शॉल आणि कंता टोपी घातली तर हा कलर आहे तो खूप सुंदर आणि खरंच छान दिसतो बरं का. त्यामुळे तुम्ही अगदी हा जरी परचेस केला तरी सुद्धा चालेल. खूप सुंदर असा कलर गोड आहे, तुम्ही बघू शकता. टोपी बघा अशी तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही अशी सुद्धा घालू शकता, म्हणजे दोन्ही साईडनी तुम्हाला टोपीचा यूज करता येतो. त्याचबरोबर बघा सेम कलर म्हणजे जवळपास एका कलरच्या चोवीस ते बारा शॉल आमच्याकडे उपलब्ध असतात, आम्ही बनवून घेतलेले असतात. त्यामुळे अगदी तुम्ही कोणती ऑर्डर केली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर मोर, बऱ्याच ताईंना मोराची टोपीची आणि मोराची टोपीवाली पैठणी पाहिजे होती, तर पॅरट ग्रीन कलर बरेचसे संपले, आज स्वामींनी घातलाय, फक्त तोच उपलब्ध आहे. पॅरट ग्रीन संपलेला आहे. तर बघा ह्याला अशी खूप सुंदर अशी मोराची टोपी आणि खूप सुंदर अशी ही शॉल आहे, प्युअर सिल्क पैठणी बघू शकता तुम्ही. तर हा जो कलर आहे त्याला राणी कलर किंवा पिंक कलर तुम्ही म्हणू शकता. तर हा ज्यांना कलर हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की व्हिडिओ झाल्यानंतर बऱ्याचशाच गोष्टी आपल्या स्टॉक आउट होतात. तर बघा प्युअर पैठणी खूप गोड आणि सुंदर, एक फूट स्वामी समर्थ महाराजांसाठी हे वस्त्र आहे. त्याचसोबत बघा खूप सुंदर असा हा मोरपंखी कलर आहे, त्याच्यामध्ये पण बघा छान आहे. ह्याला बघा असे काट आहेत रेड कलरचे आणि टोपी तुम्ही दोन्ही साईडने ह्याचं असे यूज करू शकता, ह्या साईडने माऊलीला घालू शकता आणि ह्या साईडने घालू शकता. तर हा मोरपंखी कलर आहे, मोरपिशी कलर. लवकरात लवकर ऑर्डर करा, दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेजेस करायचा आहे तुम्हाला. तर त्याच मोरपंखी कलरमध्ये हा प्लेन आहे, ह्याला काट नाही आहेत, फक्त प्लेन आहे. तुम्ही टोपी अशी घालू शकता माऊलींना किंवा अशी टोपी घालू शकता. ज्यांना हा कलर हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करून ठेवा, कारण वस्त्र स्टॉकआउट होतात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामध्ये बघा हा एक आहे, ह्याला म्हणजे असं काम आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी याला बॉर्डर लावलेली आहे, प्युअर पैठणी आणि हे अस्तर आहे. खूप मोठी शॉल येते बरं का, एवढी जवळपास शॉल असते, एक फूट मूर्तीची ही शॉल आहे. आणि कपडा म्हणाल तर कपड्याबद्दल तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपल्याकडले वस्त्र क्वालिटीचे असतात आणि मार्केटपेक्षा कमी किमतीत एक स्वामी सेवा म्हणून आम्ही हे सगळं तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करतो. तर ह्याला सुद्धा तुम्ही दोन्ही साईडने टोपी घालू शकता, अशी माऊलीला टोपी घालू शकता आणि अशी माऊलीला तुम्ही टोपी घालू शकता. तर आपल्या देवघरामध्ये जी मूर्ती आहे एक फूट अकरा इंच, त्याच मूर्तीला प्युअर पैठणी वस्त्र मिळतात. बाकी सात इंच, पाच इंच, तीन इंचाला प्युअर पैठणी वस्त्र बनत नाहीत. त्यामुळं तुम्ही तुमची मूर्ती जर मोठी असेल तर तुम्हाला हे वस्त्र घरपोच मिळतील. हे बघा मोरपंखी खूप गोड आणि सुंदर असा हा कलर आहे बघा मोरपंखी. ज्या ताईंना हवा त्यांनी हा सुद्धा ऑर्डर करा. आणि ह्याच्यावरती टोपी सेम तुम्ही दोन्ही साईडनं ह्याला सुद्धा टोपी घालू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे वस्त्र मिळतात स्वामी मूर्ती आर्टमध्ये. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा एक कलर आहे जो की खूप छान आहे बरं का, मला पण आवडतो. ह्याला पण काट आहेत अशी माऊलींना आणि कंता टोपी. त्यासोबत बघा अशी पण एक टोपी आहे राणी कलरची. तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा हे छान स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र ऑर्डर करा. तर त्यामध्ये बघा अजून एक कलर आहे जो की तुम्ही बघितलेला आहे, हा मोरपंखी कलर आहे. हा पण खूप सुंदर, ह्याला पण असे काट आहेत, खूप गोड आणि छान कलर आहे बरं का. त्याचमध्ये बघा अजून एक आहे कलर,
अस्तर कस्तुरी द्यावं लागेल.
हे बघा असा एक कलर आहे, एकदम साधी सेमी पैठणी साध्या ह्याच्यामध्ये हा पण कलर आहे. तुम्ही हा पण आपल्याकडे ऑर्डर करू शकता.
हे तिकडं आपल्या तिथे एक पिशवी
त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा एक कलर आहे,
कचऱ्याची.
हाताने.
हे बघा सेम पिंक कलर, फक्त स्क्रीनशॉट घ्यायचा आहे जो हवा तो आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. हे बघा मोराचा पिंक कलर मोर तुम्ही सर्वांनी बघितलाय, खूप सुंदर आणि गोड दिसतो. ज्यांना हवा त्यांनी हा पण ऑर्डर करा.
कसं घ्यायचं आता तिकडे?
हम्म तेच.
हा.
त्याचबरोबर बघा खूप गोड, हे बघा टोपी किती गोड
काम चाललं.
मनीषा ताई,
बनवली बघा. हो टोपी
धरा.
ही ना अत्तर द्या ना.
खूप गोड टोपी बनवली बरं का स्वामी समर्थ महाराजांची कंता टोपी. आणि इकडून दोन्हीकडून घालू शकता, त्यामुळे ही पण एक आहे आपल्याकडं पैठणीमध्ये. तुम्ही अगदी ही सुद्धा ऑर्डर करा.
तिथून गोकुळ आणा एक पंच्याहत्तर वाला.
त्याचबरोबर बघा आंबा कलर,
गोकुळ.
पंच्याहत्तर वाला गोकुळ.
आंबा कलर सर्वांचा फेवरेट आवडतो. टोपी बघा, टोपीचं काम बघू शकता की माऊलीने किती गोड टोपी बनवून घेतली. हा आंबा कलर आहे. टोपीनेच आपल्या सगळ्या शॉलला किंवा घातल्यानंतर माऊलीना खूप गोड दिसतं आणि गेटअप टोपीमुळेच येतो बरं का शॉलचा. तर हा आंबा कलर आहे खूप सुंदर असा.
आईस्क्रीम आहे गोकुळ म्हणजे आईस्क्रीमचा वास.
ज्यांना हवा त्यांनी लवकर ऑर्डर करा, कारण गुरुवारी स्वामींना आवडणारा केशरी, आंबा किंवा पिवळा कलर तुम्ही घालू शकता.
इकडे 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 आपल्याकडे ठेव.
हे दे.
त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा आंबा कलर आहे आणि ह्याला बघा अशी काठवाची टोपी आहे, काठपदर साडी असते ना पैठणी, त्याची टोपी आहे.
ते हात पुसेल का? कस्तुरी.
तर तुम्हाला जो आंबा कलर हवा त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवायचा आहे की कोणता आंबा कलरची टोपी हवी.
हिना.
तर बघा ह्याला असं कॉम्बिनेशन आहे, ह्याला निळ्या कलरचं पर्पल कलरचं काटाचं कॉम्बिनेशन आहे आणि ही अशी खूप सुंदर अशी शॉल आहे.
हिना अगरबत्ती. हिना अगरबत्ती.
तर ही जी आहे तो आंबा कलर म्हणतो, कारण स्वामींना गुरुवारी पिवळा आंबा कलर किंवा केशरी कलर हा स्वामींचा प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही ह्या कलरच्या शॉल ऑर्डर केल्या तरी सुद्धा चालेल.
कोणाला? रजनीगंधा. स्वामी नाही नाही.
त्याचबरोबर बघा आंबा कलरमध्ये सुद्धा एक वीस ते बावीस शॉल आहेत, तर तुम्हाला सगळ्याचे डबल डबल आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या मिळतील.
रजनीगंध कुठे आहे? ठीक आहे.
ह्याला बघा असं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, असे काट आहेत आणि ह्याला आंबा कलर आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन हा सुद्धा खूप गोड आणि सुंदर आणि सुरेख दिसतो बरं का.
तिकडे आहे तो रजनीगंध.
ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण व्हिडिओ संपल्यानंतर बरेचसे शॉल, बरेचसेच वस्त्र जे आपल्याकडले असतात ते स्टॉक आउट होतात, त्यामुळे लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा सुंदर अशी स्वामींसाठी शॉल आणि कंथा टोपी नक्की ऑर्डर करा.
थांब थांब नको.
तर असं हे आजचं प्युअर पैठणीचं कलेक्शन होतं.
आहे.
त्यासोबत बघा थोडंसं चांगलं डिझायनर आपल्याकडे वेल्वेट सुद्धा होतं. तर हे बघा सुंदर असा केशरी कलर आहे, वेल्वेटमध्ये आहे बरं का, सुंदर असा केशरी कलर वेल्वेटमध्ये आणि कंथा टोपी. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर असा वेल्वेट कलर, वेल्वेटमध्ये केशरी कलर. त्याचबरोबर बघा चिंतामणी कलर किंवा तुम्ही ह्याला रॉयल नेव्ही ब्ल्यू कलर सुद्धा म्हणू शकता. खूप सुंदर अशा कलरची कंथा टोपी, टोपी खूप गोड आहे, बघू शकता तुम्ही. त्या टोपीला खूप मेहनत आहे बरं का, ह्याला अशी लेस लावली, डिझायनिंग केले, खूप सुंदर अशी कंथा टोपी. हा सुद्धा कलर तुम्ही ऑप्शनसाठी घेऊ शकता. बऱ्याच ताईंकडे भरपूर शॉल आहेत, पण जे काही नवीन कलेक्शन असतं तेव्हा त्या ताईंना आवडतं, म्हणजे स्वामींना सुद्धा त्यांना
काय पाहिजे?
एकावर एक पडलाय ते.
वेगवेगळे कपडे घालायला आवडतात. तर बघा ही सुद्धा एक शॉल आहे, ह्याची सुद्धा टोपी सेम आहे.
हो.
स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
चिटकले. चिटकले ते.
त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी ही सुद्धा आहे बरं का टोपी आणि शॉल. म्हणजे सगळ्या टोप्या खूप छान आहेत बरं का.
हळू हळू.
ह्या जे तुम्ही बघताय ह्याच्यामध्ये सगळ्या टोप्या खूप सुंदर आणि छान आहेत. त्याचबरोबर प्युअर पैठणीमध्ये हा कलर आहे.
रजनीगंधा.
हा एक कलर आहे सेम आणि ब्रॉकेट मध्ये येल्लो कलर. बऱ्याच त्यांना ब्रॉकेटचा हा येल्लो कलर हा होता. तर सध्या ब्रॉकेटचा येल्लो कलर हा एकच शिल्लक आहे, ज्यांना हवा त्यांनी लवकर बुकिंग करा. तर हे आजचं वस्त्रांचं कलेक्शन काहीसं असं होतं. ज्या ताईंना हे वस्त्र हवे असतील त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा.
तो ऍड्रेस कोणाचा दिलाय पण? सचिन कोळप.
आणि हे वस्त्र ऑर्डर करण्यासाठी eight zero eight zero nine three two four double eight या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कोणीही कॉल करायचा नाहीये, कॉल कोणाचे रिसीव्ह केले जाणार नाहीत. आणि ज्यांना घ्यायचं आहे खरंच त्यांनी मेसेज करा, कारण बराचसाच वर्ग असा आहे आणि जास्ती करून जेंट्स आहे, घेत काहीच नाही, पण कंटिन्यू त्यांचे मेसेज, त्यांचं कंटिन्यू प्रश्न चालू असतात. मग हे असंच का, मग हे तसंच का, मग तुम्ही फ्रीज द्या, मग ऑफरच द्या, मग डिस्काउंटच द्या. म्हणजे कसं असतं, इतकी कटकट करतात ना, पण घेत काहीच नाहीत बरं का. असे पण वर्ग आहे. तर त्यांनी प्लीज कृपया करून मेसेज नाही केला तरी चालेल, कारण कसं आहे की खूप अनुभव आलाय आम्हाला. कारण कसं असतं की घेणाऱ्या लोकांपर्यंत रिप्लाय पोहोचत नाही, न घेणारे खूप गर्दी करतात, असं सुद्धा आम्हाला अनुभव खूप आहेत. तर बघा, कुणी राग नका येऊ देऊ, कारण असं खूप जणांनी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले, कंटिन्यू सात आठ महिन्यापासून मेसेज आहेत, पण कधीच काही परचेस केलं नाही. फक्त प्रत्येक गोष्टीची इन्क्वायरी करणार, प्रश्न विचारणार आणि उलट प्रश्न सुद्धा खूप विचारले जातात, हे असंच का, तिकडे एवढ्यालाच मिळतं, तिकडे तेवढं, मग जिथे मिळतं तिथून तुम्ही परचेस करा.
चेक करा बरं. कस्तुरी अत्तर, हिना अगरबत्ती, रजनीगंधा, मिक्स कस्तुरी, गोकुळ, तूप दिवा मोठा.
त्याच्याबद्दल आम्ही कधीच कोणाला म्हणत नाही की आमच्याकडूनच घ्या, पण विनाकारण दुसऱ्याचाही वेळ तुम्ही वाया नका घालू. आणि स्वतःचा जर एवढा चांगला किमती वेळ आहे, मौल्यवान आहे वेळ, तर त्याच्या तुम्ही सोनं करा. तुम्ही सुद्धा काहीतरी आयुष्यामध्ये बनण्याचा आणि करण्याचा चांगला प्रयत्न करा. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
काय नाही.